हॅलो दोस्तो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे आजचा. आज आम्ही चाललो आश्रा माताच्या दर्शनाला पानेऱ्याला.
आपल्या घरापासून 16 किलोमीटर हे आश्रमाताचं स्थान आहे, खेडी पानेरा म्हणून. आणि तिथं दर्शन घेऊन पुन्हा आपल्याला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी सुद्धा जायचं आहे. माझा मुलगा शूटिंग काढत होता पहा, प्रशांत. आमचा हा पहिलाच व्हिडिओ आहे ब्लॉगचा, लाँग व्हिडिओ. आणि आपण इथं आश्रमाताला पोहोचलेलो आहे. हे असं छोटंसं मंदिर आहे. इथं आमच्या सर्व मुलांची केस काढण्याचा जो कार्यक्रम असतो जावळांचा, तो इथंच होत असतो. इथं कविता पूर्ण पूजा आटपून घेत आहे. आश्रमाताचे मंदिर खेडी पानेरा जे मोताळा तालुक्यात आहे, तिथं आले आणि आश्रमाताच्या जवळ दिवा अगरबत्ती लावून कवितांनी पूजा केली. त्यानंतर नारळ ओवाळून ते फोडण्यासाठी प्रशांतजवळ दिलं. त्याला लाडाने वीरू म्हणतात. आणि नारळ फोडलं. नंतर नारळ फोडून पुन्हा नवीन बेत घेतला आम्ही गजानन महाराजांचे जन्मस्थानी जाण्यासाठी. थळ जे मदत लागत मोताळ्याला येताना इथलं दर्शन आटोपून आम्ही इथले दर्शन लवकरात लवकर आटोपून घेतले. आणि मुलांनीसुद्धा इथला हिरवळीचा आनंद घेतला आणि गमती जमतीने त्यांनी दर्शन वगैरे करून घेतले. आणि कविता म्हणे मी सांगते म्हणे थोडं आपल्या मित्रांना.
ते आलेलो आहे आता आसरा माताला. हे बघा आसरा माता आमच्या
सगळं
दर्शन चांगलं झालेलं आहे.
हे मस्त असं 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 वातावरण आहे.
मस्त छानसं हिरवंगारसं वातावरण आहे. इकडं बघा, बघून घ्या किती छान वातावरण आहे.
चला घाला चपला घाला, बूट कुठं मारा.
आता दर्शन झालेलं आहे. आता
इथून आम्ही गजानन महाराजांच्या जन्मस्थानी आलो आणि तिथं दर्शन घेण्यासाठी आलो. हे नवीन मंदिर आहे इथलं. कसा आहे आमचा हा पहिला ब्लॉग असल्याने आणि कविता म्हणे मी थोडी माहिती देते म्हणे आपल्या मित्रांना.
गजानन बाबाच्या समाधी जन्मस्थानावर आलेलो आहे आपण. हे बघा गजानन बाबा, मी तुम्हाला.
हे बघा गजानन बाबा दिसते का तुम्हाला? गजानन बाबाचं स्थान.
मुलांनी सुद्धा इथं बेल वाजून मस्त आनंदाने दर्शन घेतलं गजानन बाबांचं. हे नवीन मंदिर आहे येथील आणि जुन्या मंदिरावर पण आपण जाणार आहोत. इथं सर्वांनी दर्शन घेतलं, आम्ही पण दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारली आणि जुन्या मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. येथील वातावरण मस्त आहे. इथं दर गुरुवारी भंडारा होत असतो. गजानन बाबाच्या आवडीचे बेसन आणि भाकर इथं जेवण मिळत असतं. हे जुने मंदिर आहे जे गजानन बाबांच्या पुण्यतिथीवर आणि जयंतीवर इथं हलतं असं लोकांची श्रद्धा आहे. हे गजानन बाबांचं जुनी मूर्ती आणि खूप जुनं जुनं मंदिर आहे. इथं सर्वांनी दर्शन घेतले.
करा जय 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 कर बाई.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. हे फ्री असतं सबस्क्राईब करणं.